गेल्या 4 ते 5 वर्षाचा आढावा घेतला तर तुरीला 10,000 रुपये प्लस दर मिळताना दिसतो आहे, परंतु दुसरीकडे तुरीचं उत्पादन हे 10 क्विंटलवरनं 3 क्विंटलवर आलेलं आहे. याचं कारण म्हणजे तुरीला लागणारा मर रोग. दुसरीकडे भाव मिळण्याचं कारण म्हणजे आपल्या देशाला तुरीचा मोठ्या प्रमाणात वापर लागतो, कारण की आपण तो खाण्यासाठी वापर करतो. मग आपल्याकडे तुटवडा निर्माण झाल्यानंतर आपल्याला थर्ड क्लास दर्जाची आफ्रिकन तूर त्या ठिकाणी आयात करावं लागते. मग आपल्याला जितका साठा लागतो तितका आपला शेतकरी त्या ठिकाणी पिकवू शकत नाही. याचं कारण म्हणजे मर रोग. आणि हा मर रोग कशामुळे लागतो तर त्याचं कारण आहे की शत्रुबुरशी. आणि या शत्रुबुरशीचा नायनाट करायचा असेल तर मित्रबुरशीचा वापर करावा लागेल. मग मित्रबुरशी कुठली आहे तर ती ट्रायकोडर्मा आहे आणि त्याचं मूळ आहे बीज प्रक्रिया. आता ही बीज प्रक्रिया जर आपण योग्य प्रमाणामध्ये केली तर आपल्याला त्या ठिकाणी मर रोगापासून आपली तूर वाचवता येते आणि आपल्याला 7 ते 10 क्विंटल पर्यंत उत्पादन त्या ठिकाणी आपण घेऊ शकतो. तर हे सविस्तर आणि थोडक्यात सोप्या भाषेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat patil. आता आपण बीज प्रक्रिया करत असताना दोन प्रकारच्या बीज प्रक्रिया करतो. पहिली म्हणजे रासायनिक, दुसरी म्हणजे जैविक. जैविक अर्थात सेंद्रिय. आता आपण तुरीला बीज प्रक्रिया करत असताना ती रासायनिक ऐवजी जैविकच करावी, कारण जैविक बीज प्रक्रिया केल्यानंतर त्याचे हे खूप दूरपर्यंत त्या ठिकाणी फायदे असतात. रासायनिकचं काय असतं, ते बियाला लावलं, जमिनीत टाकलं, 10-15 दिवस किंवा 5-10 दिवस त्याचं विष असतं, त्यानंतर ते निघून जातं. त्यामुळे आपण सर्वप्रथम आधी जैविक बीज प्रक्रिया कशाची करू शकतो तर ती आपल्याला ट्रायकोडर्मा विरडीची करायची आहे. त्या ठिकाणी 1 ते 1.5 किलोला किंवा 1 किलो बियाण्याला तुरीच्या त्या ठिकाणी तुम्ही 15 ते 20 ग्रॅम त्या ठिकाणी ट्रायकोडर्मा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 10 ते 15 मिली पाणी टाकायचं आहे, ते मिक्स करायचंय आणि त्या 1 किलो बियाण्याला तुम्हाला ते लावायचंय. यानं काय होणार आहे मित्रांनो, तर तुमचं जे बिया आहे त्या बियाला ट्रायकोडर्मा लागणार, तुमच्या शेतीमध्ये ते पडणार, त्याला ओलावा मिळणार आणि ते मल्टिप्लाय होत असतं, कारण की ट्रायकोडर्मा ही मित्र बुरशी आहे, ते जीवाणू आहे, ते वाढत जाणार, ती बुरशीला जीव आहे ती वाढत जाणार आणि तुमच्या बियाला तुम्ही लावल्यामुळं तुमच्या बियाच्या मुळावर ते जाणार आणि मुळांद्वारेच तर मररोग होतो ना, तर मग त्या ठिकाणी ते गेल्यानंतर त्याचं एक आवरण तुमच्या मुळावर तयार होणार, त्याच्यामुळं तुमच्या तुरीच्या पिकावर मररोग येणार नाही, उत्पादनामध्ये घट तुम्हाला येणार नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यानंतर तुम्ही रायझोबियम हे जे आहे तर रायझोबियमचा त्या ठिकाणी किंवा स्फुरद विरघळणारे जीवाणू याचा सुद्धा त्या ठिकाणी बीज प्रक्रिया करू शकता. पण तुम्ही जैविक बीज प्रक्रिया करत असेल तर रासायनिक त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची बीज प्रक्रिया करायची नाही, कारण की जसं माणसाला विष पाजल्यानं माणूस मरतो तशा पद्धतीनं जीवाणू असलेली बीज प्रक्रिया जर तुम्ही केली आणि त्याच्यावर जर तुम्ही रासायनिक लावत असाल तर त्या ठिकाणी तुमच्या जैविक बीज प्रक्रियेचा काही फायदा होत नाही. आता जैविक बीज प्रक्रिया कधी करायची हे लक्षामध्ये घ्या. ज्या वेळेस तुम्ही शेतामध्ये पेरणी करायला जाता त्याच्या 1 तास किंवा 15 मिनिटं, 20 मिनिटं, अर्धा तास आधी तुम्हाला जैविक बीज प्रक्रिया करायची आहे. सावलीत ते व्हायचंय आणि लगेच पेरणी करायची आहे. आधी जर तुम्ही 2-4 दिवस आधी जर तुम्ही त्या ठिकाणी बीज प्रक्रिया कराल तर तुम्हाला त्याचा काही फायदा होणार नाही, कारण की तुम्ही जे बीज प्रक्रिया करता त्याच्यामध्ये ती शत्रू बुरशी सॉरी त्याच्यामध्ये जी काय बुरशी असते ती जीव असतो आणि तो मरून जाण्याची शक्यता असते, मरूनच जातो, कारण की त्याला ओलावा भेटत नाही आणि ओलावा भेटणं गरजेचं असतं. म्हणून पेरणी आधी लगेच तुम्हाला ही बीज प्रक्रिया करायची जैविक. हे एक झालं. जर तुम्हाला रासायनिक करायचे असेल तर रासायनिक पण तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये तुमचं थायोफिनेट मिथाईल जे रोकोमध्ये येतं, कार्बनडेझिम मॅन्कोजेब जे सापच्या UPL मध्ये येतं, UPLच्या सापमध्ये येतं, त्यानंतर तुम्ही झेलोरा किंवा XYZ हे जे बुरशीनाशक आहेत त्याचा वापर करू शकता रासायनिक, परंतु तो रासायनिक वापर तुम्हाला दूरगामी ठरत नाही, तो फक्त तुम्हाला काही दिवसच त्या ठिकाणी रिझल्ट देतो. म्हणून जैविक बीज प्रक्रियावर भर द्या. आणि बीज प्रक्रिया झाल्यानंतर किंवा तुम्ही आता पेरणी झाली असेल, रासायनिक बीज प्रक्रिया केली असेल तर त्यानंतर जेव्हा तुमचं तूर पीक उगून येतं आणि जमिनीमध्ये ओलावा असतो त्यावेळेस तुम्ही ट्रायकोडर्माची ड्रिंचिंग करू शकता. गांडूळ खत घेऊन त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा मिक्स करून त्याच्यावर पाणी थोडं शिंपडून ते जमीन ओली असताना किंवा वरून पाणी चालू असताना तुमच्या शेतामध्ये फेकू शकता, तुरीच्या बुडामध्ये टाकू शकता, त्याची आळवणी करू शकता. त्याच्यामुळे काय होणार आहे की तुमच्या पिकावर येणारा मररोग वाचणार आहे आणि तुमच्या पिकाचं उत्पादन जे तुम्ही 10 क्विंटलवरनं 3 क्विंटलवर आणलेलं आहे तुरीचं, तर ते 7 ते 10 क्विंटलपर्यंत तुम्ही घेऊ शकता. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेला बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो, आपलाच Dnyaneshwar Kharat patil. धन्यवाद.